Welcome to Pinshu Kitchen. आज आपण तांदळाच्या पिठापासून कस्तुरी मेथी आणि ओव्याचा वापर करून छान क्रंची आणि क्रिस्पी मटरीची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याच जणांची मटरी ही क्रंची आणि क्रिस्पी होत नाही, त्यासाठी मी टिप्स सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा किती छान आवाज येत आहे. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा तोडून दाखवते किती क्रिस्पी होते. बघू शकता आवाज किती छान येते. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब ही निःशुल्क केल्या जाते आणि पावसाळ्यातसुद्धा स्टोअर करून ठेवली असतात तुम्ही, ही कडकच आणि क्रंची राहते आणि क्रिस्पी, आणि ज्यांना दात नाही ते सुद्धा खाऊ शकतात. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि पचायलाही हलके असतात. त्यासाठी मी इथे तांदळाचं 1 कप पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी तांदूळ मी स्वच्छ 2 पाण्याने धुतले आणि फॅनखाली वाळवलेले आहे 1 ते 1.5 तास, आणि मिक्सरला फिरून घेतलेले आहे आणि छान पिठाच्या चाळणीने चाळून घेतलेले आहे. तुम्ही हवे तर गिरणीहून सुद्धा दळून आणू शकता. म्हणजे याच कपाने घेणार आहोत आपण. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. आता ज्या कपाने आपण पीठ घेतलेलं आहे ना, त्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि गॅस चालू केलेला आहे आणि 2 कप पाणी टाकलेलं आहे. जिरं 1 चमचा, जाडसर मी चिली फ्लेक्स वाटून घेतलेली आहे, वाळलेली मिरची छान जाडसर 1 चमचा, ओवा हातावर क्रॅश करून टाकत आहे 1 चमचा, त्यामुळे छान चव येते. चवीनुसार मीठ आणि हिरव्या कोथिंबीरचे मी पानच घेतलेले आहे कापून छान, काळ्या घ्यायच्या नाही. इथे कस्तुरी मेथी मी हातावर छान क्रॅश करून टाकलेली आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येणार आहे आपल्या पपडीला. छान तांदळाच्या पिठाची मटरीही तयार होते. आता छान उकळी आलेली आहे, त्यात आपण हे पीठ टाकूया. तांदळाचं 2 कप घेतलेलं, एकदाच टाकायचं, त्याच्या गिठोळ्या आणि गाठी पकडत नाही. आणि छान मिक्स करून घेऊया. तर बघा एकजीव असं मी पूर्ण जिन्नस आणि पीठ हे एकत्र करून घेतलं. आता 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया आणि गॅस बंद केलेला आहे मी मिक्स केल्यानंतर. आता 5 मिनिट झालेले आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे ते सर्व मिक्स केलेलं तांदळाचं पीठ. आता पीठ हे गरम असल्याकारणाने मी पळीच्या साहाय्याने मिक्स करून घेते. हाताला मी फक्त रूम टेम्परेचरचं पाणी लावून घेतलेलं आहे, कारण हे पीठ आपलं तांदळाचं गरमच आहे आणि चटके लागतात आणि आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. बघा छान मळून घेतलेलं आहे मी. आता त्याचे 2 छोटे असे गोळ्याचे पोषण केलेले आहे. आता एक आपण बनवायला घेऊया आणि एक झाकून ठेवते, हवा लागली नाही पाहिजे, झाकून ठेवायचं. आता मी एक इथे एका मोठ्या ताटामध्ये घेतलेलं आहे आणि छान मळून घेत आहे, त्यामुळे ते छान एकजीव होते.
आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. बघा, आता छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आहे. तुम्हाला मटरी ज्या आकाराची बनवायची आहे त्या आकाराचे तुम्ही गोळे तोडून घ्यायचे. खूप टेस्टी, खमंग, क्रिस्पी आणि छान लागते. घरात सर्वांनाच आवडते, लहान मोठ्यांना. आणि तुम्ही स्टोअर करून पण ठेवू शकता 2 महिने. असे छान छोटे छोटे असे मी गोळे करून घेतलेले आहे. आणि बघा, या मी डब्याला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही ग्लास किंवा प्लेट काही घेऊ शकता आणि प्रेस करायचं हलक्या हातानं. बघा, एकाच वेळात आपले न लाटता किती लवकर आपले फास्टमध्ये 4 तयार झालेले आहे. तुम्ही अशा प्रकारे पण बनवू शकता आणि दुसरी पद्धत पण शेअर करते. दोन्ही पद्धतीत झटकीपट तयार होतात हे आणि काही वेळ लागत नाही. माझ्या तेवढ्या पिठातनी 2 कपातनी 400 ते 500च्या जवळ झालेले आहे. बघा, असं मी एक प्लास्टिक पेपर घेतलेला आणि त्याच्यात छान ते कणकीचा गोळा घेऊन छान आता मी लाटून घेत आहे. आणि खूप पतलं लाटायचं, त्यामुळे खूप क्रंची आणि क्रिस्पी होते. अलगद असं लाटून घेतलेलं आहे, बघू शकता. आता इथे मी एका झाकणाला ते लावून घेतलेलं आहे. तुम्ही वाटी पण घेऊ शकता आणि छान गोल गोल त्याचे पाडून घेत आहे. बघा, तुम्ही हव्या त्या आकाराचे पाडून घेऊ शकता. बघा किती सेकंदातच आपल्या किती पपड्या तयार झालेल्या आहे. आणि आता हे बनवलेल्या पपड्या हे छान फॅनखाली आपल्या बाकीच्या लाटणं होस्तर ठेवायचे, त्यामुळे छान कडक होतात. आता इथे मी गॅसवर पपड्या बनवतानाच तेल ठेवलेलं आहे आणि छान तपलेलं आहे तेल. तर गॅसचा पॉवर हा मी मीडियम टू हायच ठेवलेला आहे आणि छान पपड्या तळून घेत आहे. बघा, उलटपलट करून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी 1 मिनिट हे पपडी परतून नाही घेतली, त्यामुळे खालचा भाग हा क्रंची होतो. आणि बघा किती छान सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहे आणि तेल निचरायला ठेवलेलं आहे. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि लाईक करा. बेलायकनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. बघा, दुसरी बॅचसुद्धा मी अशाच प्रकारे तळून घेते. आवाज बघू शकता तुम्ही किती छान आणि क्रिस्पी झाल्या. बस याच्यात एक टीप लक्षात ठेवायची, आपण लाटताना हे फॅनखाली पपड्या ठेवल्या ना अजून जास्त क्रंची होतात. मी तसंच केलेलं आहे. फक्त आपण तांदळाच्या पिठाची कणिक जेव्हा मळतो ना तेव्हा हवा लागली नाही पाहिजे, ते झाकून ठेवायची. पण पपड्याला हवा लागली तर चालते, त्यामुळे क्रंचीपणा छान येतो आणि ओवामुळे खूप छान टेस्ट येते आणि कस्तुरी मेथीमुळे.
बघा किती छान आपल्या पपड्या हे तळल्या गेलेल्या आहे. अशाच कलर येईपर्यंत तळायच्या आहे. आवाज बघू शकता तुम्ही. आणि 2 महिन्यासाठी स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटले हे पपडीचा रेसिपीचा व्हिडिओ. किती छान आपली मटरी तयार झालेली आहे बघू शकता. आमच्या इकडे पपडी म्हणते तांदळाची, बरेच लोक यांना मटरीसुद्धा म्हणते. किती क्रिस्पी झालेली आहे बघा, तोडून दाखवते. लाईक करा आणि कमेंट करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. Thank you.